गणेश विसर्जन मिरवणुकीत सहभागी होणाऱ्या सार्वजनिक गणेश मंडळावर पोलिसांनी जास्त निर्बंध लादू नये, डीजे वाजवण्यास परवानगी द्यावी, अन्यथा मिरवणुकीवर बहिष्कार टाकू, असा इशारा सार्वजनिक गणेश मंडळाचे पदाधिकारी गजानन शेलार यांनी पोलिसांना दिला. तर मंडळांना ध्वनी मर्यादेसह कायद्याचे पालन करावेच लागेल. ज्या मंडळाकडून नियमाचे उल्लंघन केले जाईल त्यांच्यावर गुन्हे दाखल केले जातील, अशी माहिती पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण यांनी दिली.
सतरा रोजी होणाऱ्या गणेश विसर्जन मिरवणुकीसंदर्भात जी मंडळ विसर्जन मिरवणुकीत सहभागी होतात अशा मंडळाचे पदाधिकारी यांची आज बैठक पार पडली. बऱ्याच सभासदांना मंडळामध्ये मिरवणुकीमध्ये काय काय अडचणी येतात त्यांच्या संपूर्ण अडचणी अगोदर ऐकून घेण्यात आल्या. त्या संपूर्ण अडचणीवर काय काय तोडगा घातला काय काय तोडगा काढण्यात येऊ शकतो त्याच्याविषयी चर्चा झाली. त्याच्यामध्ये मंडळाची मुख्य अडचण ही आहे की मागच्या मंडळांना पुढे यायला संधी मिळत नाही. त्याविषयी सर्वांचा सर्वांनी एकत्र डिस्कशन करून मिरवणूक लवकर काढणे म्हणजे सकाळी अकरा वाजता सकाळी अकरा वाजता लवकर मिरवणूक निघेल असा निर्णय घेण्यात आला. तसेच असं देखील तक्रार होते की बरीचशी मंडळं एकाच ठिकाणी रेंगाळतात, पुढे जात नाहीत, त्यामुळे देखील मागच्या मंडळांना पुढे जायला संधी मिळत नाही. यावर सर्व गणेश मंडळ मंडळांनीच आपापल्या ठिकाणी त्यांनी ठिकाणं ठरवून घेतले की कोणत्या कोणत्या ठिकाणी थांबायचे आणि त्या प्रत्येक ठिकाणी जास्तीत जास्त पंधरा ते वीस मिनिटं थांबण्यात येईल याची देखील ग्वाही सर्व मंडळांनी दिलेली आहे. तसेच काही काही मंडळं खूप मोठ्या संख्येने ढोल पथक लावतात, तर ही देखील संख्या मर्यादित ठेवतील असं देखील सर्वांनी सांगितलेले आहे. त्याचबरोबर सर्वजण सोबत स्वयंसेवक ठेवणार आहेत. तसेच आपल्या मिरवणूक मार्गावर जे काही पोलिसांचे आदेश असतील ते पाळण्यात येईल असं देखील सर्वांनी सांगितलेलं आहे.
विषय आपल्याकडे आता.
स्वागत कक्षामुळे अडथळा होतो अशी काही मंडळांची तक्रार होती. त्या अनुषंगानं स्वागत कक्षाची जागा जर शक्य असेल तर ती जागा बदलणं किंवा जर एखादा स्वागत कक्ष खूप अडचणीत असेल तर अशा स्वागत कक्षांना परमिशन मिळणार नाही.
सर, अनेक मंडळांकडून यंदा डीजे.
याच्यामध्ये आपल्याकडे जी काही ध्वनी प्रदूषणाची मर्यादा आहे ती मर्यादा पाळणं बंधनकारक आहे. कोणतंही वाद्य असेल तर जी काही आपली लिमिट आहे त्या लिमिटमध्येच आपलं वाद्य वाजवता येईल, परंतु असं डीजे किंवा कुठले वाद्य असेल तर अशा वाद्याला परमिशन मिळणार नाही जी ध्वनी प्रदूषणाची मर्यादा ओलांडतात.
तर तो वाढीव वेळ.
जे नियम आहेत त्याचप्रमाणे वेळेमध्ये मिरवणूक करता येईल.
गणेश विसर्जन मिरवणुकीत सहभागी होणाऱ्या गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक भद्रकाली पोलीस ठाण्यात आयोजित करण्यात आली होती. यावेळी पोलिसांनी सार्वजनिक गणेश मंडळांना येणाऱ्या अडचणी जाणून घेण्यात आल्या. यावेळी गणेश मंडळांनी आक्रमक भूमिका घेतल्याचे दिसून आले. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.